नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर. मित्र हो, फळबागेचं नियोजन करत असताना आपण पाहतो आहे की गेल्या काही वर्षापासनं फळांची जी क्वालिटी आहे ती दिवसेंदिवस घसरत आहे आणि याच कारणामुळं व्यापारीसुद्धा आपल्या मालाला पाहिजे तसा भाव देत नाही आहे. आपल्या मालाला नावबोट ठेवून काहीतरी त्याच्यात उणीव काढून त्याचा रेट हा कमी करत आहे. तर या मोठ्या समस्या आपण पाहतो आहे. संत्रा बागायतदारांनी याला फार जवळून पाहिलेलं आहे आणि या समस्या आपल्याला भेडसावत आहे. तर काय नियोजन याच्यामध्ये असलं पाहिजे, तर याच विषयी आज आपण या Agrishastra च्या प्लॅटफॉर्मवर चर्चा करणार आहे या विषयाची. पहा मित्र हो, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसोबत संवाद होत राहतो. शेतकरी आपल्याला सांगत राहतात की सर्व प्रकारचे खतं, औषधी आम्ही आमच्या फळबागेचे नियोजन करताना आम्ही ते वापरतो. सर्व क्वालिटीचे, ब्रँड्सचे सर्व उत्पादने आम्ही घेतो, पण तरीही सरतेशेवटी माल जो तयार होतो तो पाहिजे तसा तेवढा गुणवत्तेचा, क्वालिटीचा प्राप्त होत नाही. या समस्या का येत आहे याच्यासाठी बरेच शेतकरी संभ्रमात आहे आणि खर्चा करूनसुद्धा पाहिजे तसं फळ, पाहिजे तशी क्वालिटी आपल्याला प्राप्त होत नाही आहे. तर मित्र हो, लक्षात घ्या की आपल्याला आपण जे वर्षानुवर्षे जे खते जमिनीमध्ये टाकतो आहे त्याच्यामध्ये MOP असू द्या, DAP असू द्या, तुमचं diammonium phosphate, muriate of potash किंवा SSP असू द्या, सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया असू द्या, या खतांची आपण आधीपासून सिलेक्शन केलेलं आहे, याचा आपण जमिनीमध्ये वापर केलेला आहे आणि जेव्हा सातत्याने या खतांचा आपण वापर करतो तेव्हा ऑब्व्हियसली आपल्या जमिनीचा pH हा गडबड झालेला आहे. आम्ही जमिनीच्या तपासण्या करतो, वेगवेगळ्या एरियामधून जमिनीच्या तपासण्या करतो, तर त्यामध्ये लक्षात येत आहे की कुठल्याही जमिनीचा रिपोर्ट पाहतो तेव्हा त्याचा pH हा साधारणतः 7.5-8च्या पुढे गेलेला आहे, म्हणजे जमीन ही अल्कलाईन झालेली आहे. तर या जमिनीमध्ये जेव्हा आपण कुठल्याही अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतो, कुठलेही अन्नद्रव्य त्याच्यामध्ये टाकतो, तेव्हा मोठ्या प्रमाणात फिक्सेशन हा विषय होतो, म्हणजे अन्नद्रव्याचं फिक्स होणं जमिनीमध्ये. मग अशात काय होते, तर जेव्हा सातत्याने रासायनिक घटक जात राहते, pH गडबड होत राहतो, तेव्हा फॉस्फेटसारखा घटक हा जमिनीमध्ये लॉक होतो आणि फॉस्फेटसारखा घटक जेव्हा जमिनीमध्ये लॉक होतो तेव्हा तो इतर अन्नद्रव्यांनासुद्धा सोबत घेऊन बसतो, लॉक करून बसतो. आता ही समस्या मित्र हो डोळ्यांनी दिसणार नाही, पण ही समस्या आपल्या जमिनीमध्ये कायम होत आहे. जेव्हा जमिनीचा pH disturb होतो तेव्हा आपोआप जमिनीचा EC म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, म्हणजे जमिनीमध्ये क्षारेचं प्रमाण ते सुद्धा वाढते, कमी जास्त होते आणि अशातसुद्धा जमिनीचं प्रमाण हे 1 डेसिसायमस पर सेंटीमीटर स्क्वेअर हे त्याचं एकक आहे. या एककच्या बाहेर जर आपल्या जमिनीचा पोत म्हणजे EC जात असेल तर मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य तिथे फिक्स होतात, पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही. मित्र पहा, फळबागाचं नियोजन करत असताना आपल्याला माहिती आहे की क्वालिटीचं झिंक, बोरॉन, कॅल्शियम, त्याचप्रमाणे पोटॅश, फॉस्फेट, नत्र, फेरस हे सर्व घटक तोलून मापून झाडाला गेले पाहिजे. जर ते नाही गेले तर तुम्हाला माहिती आहे, फेरसची कमतरता जर आली तर झाड पिवळं पडतं, मॅग्नेशियमची कमतरता झाडात दिसून येते. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या जमिनी या अल्कलाईन आहे, म्हणजे चुनखडीच्या आहे, अशात मोठ्या प्रमाणात फेरसची डेफिशियन्सी आपल्याला जाणवते. मग त्या ठिकाणी आपण जर इड्डा फेरसचा वापर जेव्हा करतो तेव्हा लगेच आपल्याला झाड ग्रीनरी दाखवते. ह्या गोष्टी सर्व तुम्हाला माहिती आहे. सर्व केल्यावर सुद्धा या अडचणी जर आपल्याला येत आहे तर मित्र हो, आपल्याला आपल्या सिस्टममध्ये कुठेतरी सुधारणा करावी लागेल. आता पहा, जेव्हा आपण या घटकांचा वारंवार वापर करून राहिलो तरीही आपली क्वालिटी मेंटेन होत नाही आहे, फळांमध्ये गुणवत्ता दिसत नाही आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्र सांगतात की आम्ही यावर्षी सर्व छान प्रकारचे ब्रँड्स वापरले तरीही आमचे कीटकनाशकांवरचा खर्चही वाढला आणि फायनली जेव्हा फळं मिळाली तेव्हा त्याच्यावर खरचटल्यासारखे चट्टे होते, थ्रिप्सचं इन्फेस्टेशन होतं, माइट्स त्याच्यावर दिसला, त्याच्यानंतर सिट्रस सायलानी फळांना डॅमेज केलं. अशा अडचणी शेतकरी मित्र सांगतात. मित्र, हाही प्रकार का होत आहे तर याचंसुद्धा आपल्याला थोडंसं विषय लक्षात घेतला पाहिजे. हा मी समजू शकतो की शेतकऱ्यांमध्ये थोडंसं त्या विषयाचं अवेअरनेस अजूनही आलेलं नाही आहे. बरेच शेतकरी सेम कीटकनाशकं तिथे वापरतात, ज्याच्यामध्ये फेनप्रोफेथ्रीन आहे, डेल्टामेथ्रीन आहे, लॅमडा सायलोथ्रीन आहे, म्हणजे सर्व थ्रीन गटातले कीटकनाशक जे पायरेथ्रॉइड्स गटातले आहे त्याचं एकसारखं निवड, एकसारखं सिलेक्शन करून तिथे वापरण्यात येतात. त्याचप्रमाणे ग्रुप 26चे कीटकनाशकं आहे, ऑर्गॅनोफॉस्फेटिस गटातले कीटकनाशकं आहे, म्हणजे हे सर्व जे कीटकनाशकं आहे हे आपल्याला त्याचं ग्रुप समजून या कीटकनाशकांचं सिलेक्शन करणं असते आणि त्यानुसारच आपल्याला त्या कीटकनाशकांचा वापर करणं असते. आपल्याला वारंवार एकच कीटकनाशक तिथे वापरायचं नसते. जर आपण त्या चुका जर केल्या तर काय होईल, तर किडीची रेझिस्टन्सी ही वाढलेली राहते, कीड त्या कीटकनाशकाला दाद देत नाही. अशात काय होते तर कितीही खर्च केला, कितीही चांगलं ब्रँड्स तुम्ही कीटकनाशकाचं आणलं तरीही फळामध्ये क्वालिटी दिसणार नाही, कीटकांचं प्रमाण तिथे कमी झालेलं दिसणार नाही. या मुख्य अडचणी आपल्याला भेडसावत आहे, आपण त्या जवळून पाहत आहे.
मित्र हो पहा, जर आपण प्रॉपर अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं, न्यूट्रिशनल फर्टिगेशन व्यवस्थित केलं, अन्नद्रव्य व्यवस्थित दिले, तर काय होईल, तर झाडामध्ये इम्युनिटी सिस्टीम फार स्ट्रॉंग होईल. आणि इम्युनिटी स्ट्रॉंग झाली आणि प्रॉपर कीटकनाशकांचे जर ग्रेड तिथे वापरण्यात आले, मी ग्रुप्सची सिलेक्शनची गोष्ट करतो आहे, तर काय होईल, तर एक चांगलं नियोजन तिथे साध्य होईल. म्हणून मित्र हो, थोडंसं जमिनीचा पोत, जमिनीचा pH, EC, त्याच्यानंतर सिलेक्शन ऑफ इन्सेक्टिसाईड म्हणजे कीडनाशकांचा सिलेक्शन हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यावर उपाय आहे का? तर नक्कीच याच्यावर उपाय आहे. मित्र हो पहा, जमिनीमध्ये वारंवार तेच ते फर्टिगेशन, तेच ते खतं जेव्हा आपण टाकून राहिलो, आपल्याला pH EC गडबड झालेला दिसतो आहे. अशात करायचं काय, तर फार छोट्या छोट्या गोष्टी आहे, त्यानेच आपलं नियोजन चांगलं होऊ शकतं. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर पहा मित्र हो, 70%चं जर आपण फॉस्फरिक ॲसिडचं तिथे वापर केला तर काय होईल, तर जमिनीचा जो पोत गडबड होत आहे, pH जो वाढत आहे, तर तो मेंटेन करण्यासाठी हळूहळू हळूहळू आपल्याला तिथे मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, तर सोल्युबलायझिंग बॅक्टेरियांचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, PSB, त्याच्यानंतर पोटॅशची मोबिलायझिंग बॅक्टेरिया, झिंक, सिलिकॉन, सल्फरची सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, मायकोरायझासारख्या घटकाचा वापर, ह्या घटकांचा, या बायोफर्टिलायझर घटकांचा तिथे वापर आपल्याला वाढवायचा आहे. त्याचप्रमाणे CN ratio जिथे आपला जुळेल, म्हणजे कर्बनत्रचं गुणोत्तर जिथे जुळेल, त्याच खतांचं सिलेक्शन आपल्याला जमिनीमध्ये करायचं आहे. तेव्हासुद्धा आपल्या जमिनीचा पोत हा चांगला राहील आणि न्यूट्रिशन लॉकिंग होणार नाही, म्हणजे फिक्सेशन होणार नाही. त्याचप्रमाणे पहा, ज्यांचा pH गडबड होत आहे त्यांनी जिप्समसारख्या गोष्टींचा वापर करावा. त्याचप्रमाणे बेंटोनाइट सल्फर म्हणजे 90%चं जे सल्फर असते त्या घटकांचासुद्धा आपण तिथे वापर करावा, त्यानेसुद्धा जमिनीचा पोत हा व्यवस्थित राहील. मित्र हो, सर्वांना ह्या गोष्टी माहिती आहे, पण तरीही आपण तिथे करताना थोडंसं कमी पडत आहे, चुकत आहे. तुम्ही हिरवळीचे खतं देऊ शकता, त्यांच्या बोरूसारखा घटकांचा वापर करू शकता, यांनीसुद्धा जमिनीचा पोत कायम राहील, चांगला राहील आणि या समस्या आपल्याला भेडसावणार नाही. मित्र हो, विषय फार छोटे आहेत, सर्वांना माहिती आहे, पण तरीही आपण करताना चुकतो आहे. म्हणून टीम Agrishastra पुन्हा तुम्हाला या गोष्टींचं रिकमेंडेशन करते आहे की तुम्ही थोडंसं आपलं सिस्टम बदलवा. सिस्टम बदलवलं तर नक्कीच तुम्हाला या चुकांवर मात करता येईल. टीम Agrishastra पुन्हा वर्मी कंपोस्टच्या गोष्टीला प्रमोट करते आहे की तुम्ही या गोष्टीमध्ये थोडं थोडं जा, त्या घटकांचा वापर करा आणि अप्लिकेशन आपल्या शेतीमध्ये करा. मित्र हो, नक्कीच तुम्हाला याचे साऊंड पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील आणि व्यवस्थापनामध्ये आपण चांगलं ठरू, याच्यामध्ये मला शंका नाही. तर मित्र हो, सदर नियोजन आपण केलं पाहिजे हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.